पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 10 वर्षांची कारकीर्द चांगली असल्यामुळे तिसऱ्यांदा ते पंतप्रधान होणार आहेतच. त्यांचे हात बळकट करण्यासाठी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांना विजयी करण्यासाठी महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन भाजपाचे तालुका अध्यक्ष तुषार वैद्य यांनी केले. आमदार मोनिकाताई राजळे, माजी आमदार नरेंद्र घुले यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघातून 1 लाखाचे मताधिक्य मिळेल असा विश्वास वैद्य यांनी व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगामध्ये भारताचा आदरयुक्त दबदबा निर्माण झाला आहे. राज्यामध्ये महायुती आहे. सगळ्यांच्या विचाराने सुजय विखे पाटील यांना नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. त्यांना सर्वाधिक मतांनी विजयी करण्याची जबाबदारी महायुतीच्या सर्वच घटक पक्षांची असल्याने त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे त्यांनी सूचित केले. पारनेर विधानसभेचा लेखाजोखा घेऊन निलेश लंके यांनी मतदारसंघात यावे, अन्यथा फक्त पोपटपंची करून निवडणूक जिंकता येत नाही हे लक्षात ठेवावे. स्वाभिमान संवाद यात्रा हे फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी काढलेली यात्रा असून त्यांच्याकडे सांगायला कोणतेही काम नाही. त्यामुळे खासदार विखे यांच्यावर केवळ व्यक्तिगत टीका सुरू केल्याची टीका वैद्य यांनी केली.